बस झालं ना बाई पिंकी. हा किती कस माहिती एक ताट सजून राहिले सकाळपासून. अहो, दुसरे काही काम आहेत ना. हा बरोबर बरोबर आवर बरं. आणि कुठे गेली तू या त्या? हा काय करू करायच्या कामाची नाही ना, काही कामाची नाही. हा अति बसते तती बसते. काल संध्याकाळी किती वाखोड तर जाऊन बसली माय. हा अन घरी काही करू लागेन का फरसवर करीन का काय? लगन घर म्हटलं तर किती कामं पुरतात. हा तू बी जाऊन बसली माय तिकडे. तर काय झालं साजरे काढले मध्ये फोटो? काऊन व? मी आले न तुझी माय लागे पळून गेली. हा काय माय गराणे करू राहिली वाटते. मला आईचं रिकाम पण नाही आहे गराणे करायला. ते तिचं गॅसवर काही ठेवलेलं होतं म्हणून गेली ते. कुठं गेल्या होत्या तुम्ही? काय आंघोळ नाही काही नाही, आंघोळ गिंघोळ करा ना. आतापासून काय आले वा? आता संध्याकाळीच करीन मी. संध्याकाळी आंघोळ केली की तेच फ्रेश फ्रेश मग मस्त मेहंदीच्या कार्यक्रमाला बाया येतील. मेहंदीवाले सांगली मग? हा मेहंदीवाले सांगायला लागत होती बाई. यास तर मा भास्याच्या लग्नात ढोपरापासून मेहंदी काढतो मी, ढोपरापासून. ढोपरापासून कोपरा लोक काढा ना. ह पण ते मेहंदी काढायला हात पाय घासा लागते ना, जरा अंग इंग धुवा लागेल ना. ते मेहंदीवालीले वाशीन ना अंगाचा. हा काल अंग नाही धुतलं म्हणून आई सांगून राहिली. काल इथं ते जाऊन बसल्या होत्या त्या पुष्पा काकूच्या घरी. मग आज तर अंग धुवा, लगन घर आहे ना, कोणी येते जाते, चांगलं वाटते का? मोठा गेल्या ढोपरापासून मेहंदी काढणाऱ्या. हो काढा, नवरदेवाला राहू दे पहिले, तुम्हालाच लावू. का हो पिंकी, काल मोठी गेली उड्या मारत. हा अन पुरे ठिकाणा तर घेतले नाही म्हणतात, पुऱ्या ठिकाणावर तर फोटो काढले नाहीत म्हणतात. काही ड्रेस नेलते ते घातले नाहीत, काही नाही. भाडं का फुकट आलं का? हा मा भावाने एवढा खर्च केला, गाडी सांगली, फोटोवाला सांगला, ते भाड्याचे कपडे घेतले माय. आता तो का पैसे का का सोडणार आहे का? हा म्हणून म्हणलं होतं ना मी संग येतो म्हणून. जबाबदार माणसाची गोट न्यारीच राहते. हा लेकरा बाकराचं काम आहे का कोणती गोट म्हणजे? हा चालली होई रे होई होई रे होई, मी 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 कसल्याची बी पुरं काम तर करून नाही आली. हा जबाबदार माणसाला घरी ठेवलं. हो म्हटलं जबाबदार माणूस घरी बरा, तिकडे लेकरा बाकरेत काय काम आहे जबाबदार माणसाचं, म्हणून तुम्हाला घरी ठेवलं. आणि काय केलं बापा, काय करू लागलं तुम्ही? त्या आईला तर काहीच नाही करू लागलं. पुष्पा मावशीच्या घरी जाऊन बसल्या होत्या तर त्या काकूच्या घरी. हा मग घरचं काही बांधसोबर काही होय नोय. आता लग्न घर आहे का कामाची का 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 निपूर राहते काय? हा तुम्ही तर दिवसभर जाऊन बसल्या होत्या म्हणते तिकडे. घरी बी काही जबाबदारपणा दाखवा लागत होता. घरी काय करणार हो मी? अन काय काम होतं? तुम्ही माझ्या टाळ पसरली दुपारी. मग काय तर मी आलती 3 वाजता घरी, तुम्ही माय पसरल होती. मग काय करू माय? मला काय गमत नाही बाई, मला काय झोप नाही लागत बाई. ऐदी लोकांसारखी बाया भल्ल्या ऐदी आहेत बाई, दही पारून झोपतात. मला तर बाई उलशीक झोप नाही लागत. डबल गेली मग मी तिकडे गेलती मग पलाटात मोठ्या मायजवळ. पण म्हणलं मला संग नेलं असतं तर म्या त्या कॅमेरेवाल्याला दिलेले सारे पैसे वसूल केले असते. मग त्या फोटोवाल्याला का थोडे पैसे दिले का माय बाई? 5 का 10 हजार घेतले, काय घेतले त्यानं तर. हा तो बाप काय सांगते, तो कुमार काय सांगते, तुझी माय काय सांगते, एक किंमत सांगता का तुम्ही लोक? हा सबन जण न्यारी न्यारी किंमत सांगता मले. हा मला कळत नाही काय? हं? एवढे मोठे पैसे दिले तर मग पैसे वसूल तर करायला लागत होते. तोरे काढले का काही फोटो?
नाही, मला प्री वेडिंग झालं ना, तुमचं पोरग संग होतं, मग मी काय एकटीच काढू का फोटो? आणि ते काय काय ठरलेलं असते, ते सगळ्या घराचे नाही काढत तो. जा अंग धुवा, चला मेहंदीचा कार्यक्रम आहे आज, बाया येतील. ये बाय, ते निधी आली तर या ताटाला हात नका लावू देऊ, नाही तर करीन तोडताड. चांगलं सजवून ठेवलं मी. बाय बाय, काय सजवलं माय, पाहू दे माय. हो माय, काय बाई टोंगले दुखतात व, उठाई वाटत नाही बाई व. माय बाई, मेहंदी मेहंदी हाताला. पहिले त्या अंगाले पाणी लावा आणि मग मेहंदी हाताले लावा. बल्ली गेले सूर काढणारी. आई पाहिली का तो ननदले लय सूर फुटून राहिला. आवाज येता व तुम्ही दोघी मायले की मला गळा. बाई, माय बाबा तर हमेशा म्हणत कोकिळा जन्माले आली आपल्या घरी. मग माई माय तर हमेशा म्हणे दुसरी लता मंगेशकरच आहे म्हणे माई गंगू. पण आता आळा आणि मतानं मले जास्त प्रॅक्टिस झाली नाही ना माई, नाही तर लता मंगेशकरले मागं टाकलं असतं म्या. आज त्याच्या जागी मायच गाणे असते साऱ्या पिक्चर आईनो. एवढा साजरा गया होता म्हणलं मले लहानपणी. अ पिंकीची मा इकडे ते मा एवढी काय धंदा करू राहिली, ऐक तर खरी गोड, तुले का माहित नाही पण ऐक सांग तर ना. सांगा बाई, आता काय आपल्या घरी काम धाम थोडी आहे, आपल्या घरी तर लग्न आता 12 महिन्यानं. सांगा आता तुमच्याच गोटी ऐकतो. मग का लग्नाचा का सारा भार तुम्हीच घेतला डोक्यावर? लग्न आहे लग्न आहे करून राहिले, समजा मा भावानं इकत आणलं का, दाय निवडा लागली का, गहू निवडा लागले का, हयत घरी दळा लागले, सबन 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 रेडीमेड हाय म्हणलं, तरी बी माय तुमच्या पायाले पाय नाही. वर माय हाय ना माय बाई, वर माय अशीच माय धावती पैती साजरी लागत असते. पण त्यातली गोट ऐका ना मला, तुम्हाला का माहित नाही काय? मै माय म्हणे ना का, हा मै गंगू दुसरी लता मंगेशकरच. मग खरंच ना बाई, मा गया इतका साजरा, मी लहानपणी लढो ना तो माई आजी म्हणे बाई काय सुरात लढते व गंगू, अशी म्हणे मै माय सांगे मले. चांगला आहे चांगला आहे, म्हणा म्हणा गाणे म्हणा, साजरं लगन घर आहे, लगन घरी गाणे म्हटलेले साजरेच लागतात. हा कोकिळाच्या आवाजात म्हटलं चालते, कावळ्याच्या आवाजात म्हटलं तर चालते. हा त्या लता मंगेशकरच्या जागेवर तुम्हीच बसा आता, नाही तरी आता त्याची जागा रिकामीच झाली. हा उरले सुरले पिक्चर आहे ना, आता तुम्हीच गाणे म्हणा. इन बाई, मी हाच मागून तबला घेऊन, पण मला वाजवता आला पाहिजे माय. तुम्हाला काय येते माय, पेटी वाजवता येते का, तबला वाजवता येते का, काय येते? ते कला राहते, समजायच्या अंगात थोडी असते. उभ्या राहा, कसं मस्त गाणं म्हणतो पा मी. माय बाई संध्याकाळी म्हणा, संध्याकाळी. हा आता मला लय कामं राहिले माय बाई, बायाला बोलायला ते मेहंदीवाल्याला बोलायला 3 वाजताच, ते याच्या पहिले काय आपल्याला हे करायला लागेल. हा का बसून थोडी होणार आहे. उठा तुम्ही बी अंग गिंग धुवा जरा, आणि ते बदला ना माय साडी. ते काय माय साडी तर बाई बोलले तर कळतच नाही बाई, का चिटकेला अंगाले निघतच नाही, बदला ते.
दोघी माय लेकीले काही कलेचं नाव हेच नाही ना व, कला प्रेमीच नाहीत ना त्या. तेले काही आवाज गया गुण कला काही कळत नाही. माई सुने तशीच आहे आणि तिची माय तशीच आहे. मला कलावंताचं मन कलावंतच जाणू शकते. मेहंदीच्या पानावर मन अजून झुलतय ग, मेहंदीच्या पानावर. <coughs> काय बाई ठसका झाला वा. मिरच्या भाजल्या का पिंकीची माय? बाई, मावशी बसली का मेहंदी लावायले? हो माय, नवरदेवाच्या मावशीचं कामच आहे. धंद्याला काम नाही, मग हाताले मेहंदी लावले की बरं आहे माय बाई. मावशी माय बाई मिरो मिरो करायले आणि मेहंदीत नाही मग कशी काय? नाही नाही, मेहंदी तर पहिलेच लावा मावशीनं.
हो, मावशी तर लावतेच मेहंदी, पण आताचही काम आहे. बसा तुम्ही बी लावा, नाही तर कोणता धंदा करून राहिल्या. बसा. <laughs> या बाई, तुम्हालाच लावतो पहिले.
ओ बाय बाय, मी त्या बाईच्याच हात लावतो. मी काय का का एवढं मोठा भावानं एवढे मोठे पैसे देऊन ती मेहंदीवाले सांगली आणि मी का ऐऱ्या गैऱ्याच्या हातून लावू का? साजरी होतून मस्त हातभर मेहंदी काढतो मी. रुक्मा राहू दे राहू दे, त्या बाईला नको काढून देऊ. ते ढोपरापासून कोपरा लोक काढते मेहंदी, राहू दे. ते आपण मेहंदीवाली आली की ते कुमारचं झालं की त्या बाईलाच जातो बसून. हाऊस राहिली द्यायची मेहंदी काढायची, काढू दे त्याले. तू तोही काढशील तर घे काढून.
नाही बा, मग मीच मीच का आताच काढून बसू काय? राहू दे ना मग, मी बी नंतरच काढतो ना सगळं तुमच्या संग.
ओ my बाई रंजू, <laughs> आवा सकाळूनच विचारलं मी रामेश्वरले, म्हणलं का रे रंजूले बोलावत नाही का? तर म्हणे बोलावलं ना म्हणे, येतेच म्हणे ते. अहो अशी वाट पाहून राहिली ती रंजू. मी तो ये
कोणती आहे माय रंजू? अम्मा, हे आहे का सकाळपासून रंजू येते रंजू येते माय बाई.
अव गंगू, मले रामेश्वरनं आले आले सांगलं म्हणे गंगू येलाय. मी म्हटलं पहिले मी आता गंगूची भेट घेऊन येतो. कशी आहेस वा? मस्त. <laughs> माय बाई केस पांडे झाले लागे, एवढी म्हातारी झाली का? तू डाय करत असशील, मी डाय गी नाही करत बाई, मला नाही आवडत डाय करणं. माय केस असे पांडे झाले तर मग मी लावलं नाही. माई सून म्हणे ती मेहंदी लावा म्हणे, डाय करा म्हणे, काय करा. म्हटलं आता झालं म्हटलं, जे हाय वय ते दिसते. <laughs> मला तसं बी पांढरं लय आवडते, म्हटलं केसच पांढरे ठेवू मग. तू डाय करतो नाही? अहं. माले केस अजून पांढरे झाले काय? <laughs> मला का वय हाय का? <laughs> मले मंग्या लय लवकर झाला ना वा, म्हणून सून आली इतक्या लवकर, नाही तर मला का लय वय झालं का माय बाई.
कोण आहे ग पिंकी हे?
माय बाई ते माझ्या सासूची बालपणीची मैत्रीण आहे रंजना. आज तर ते रंजू आहे माय, रंजू रंजू म्हणतात. चल ना तर ते फराळाचं करून राहिलं, सगळ्याजण घेणं करून. मग मेहंदीवाली आली की मग नाही आईनं काय केलं आता पटकन स्वयंपाक आटपून घेतला, जेवण करून घे. मेहंद्या हाताला लावल्यावर मग कोणी भांडं घासणार नाही, मग जेवणाचा काही मिरू नका, आधीच पहिले जेवण खाऊन आटपून टाका आई म्हणते. बरोबर आहे ना आईचंही?
हा.
हो बाई, भूक तर मलाही लागली. चल बाई, मग पहिले जेवणच करतो.
हा पिंके, बरी आली. हा रंजू आली. ओळखतं का तू इले? हो मग काय तर, मी का त्या आत्याला ओळखत नाही का? <laughs> का आत्या, कशी आहेस? नातू झाला म्हणतात तुले. हा, बाय बाय, नातू झाला, नात आहे मोठी, लायना नातू आहे आता. हं. कशी आहेस बा पिंके? मस्त मजा येत आवा त्या. चाल ना, सगळेजण जेवणच करून राहिले, कोणाला काही खायचं आहे ते खाऊन राहिले, काय जेवायचं ते जेवून राहिले. ये आत्या, तूही जेवण करून घे. मग मेहंदीचा कार्यक्रम आहे ना आज, मग कसं मग मेहंदीचं म्हणतात, मग हाताला लावल्यावर कसं जेवा? मग आईनं आज लवकर आटपुलं जेवायचं. चल मग, तू आली तर आता जेवणच करून घे. मग काही आली नाही ते तर लगे जेवण करून घे. जाय तो मायले म्हणा चहा कर म्हणा. काय काय पाहुणे लग्न आली ते, लग्नाला आली ते का तो घरी राहायला नाही आली? ते पहिले चहा कर, मग नाश्ता, मग जेवण. काही नाही ना काही नाही, आला पाहुणा आणि बसला जेवायले. तो मायले भले ते उरकत. जाय चहा ठेवायला. नाही वा, मी चाय नाही घेत बाई, मी जेवती नाही. मी तसे संध्याकाळची जेवत नसते, डायटिंग करते ना.
माय बाई व, डायटिंग. दोघी दोस्तींनी सारख्याच आहेत हो पिंकी, बरोबर आहे.
सारख्याच लोकांची दोस्ती होत असते, तरी पण मा सासूपेक्षा लय बरी आहे हे आत्या. चल आपणच जेवून घेऊ, ज्याला लागलं तो तो जेवते. मग मेहंदीवाली आली की मग तयाऱ्या करणं, मेहंद्या लावणं, मेहंद्या लावल्यावर कोण हे होते. आपण जेवतो म्हणून आवरून घेतो, ते बाकीचं काही करत राहू.
तर पोरीले जेवायला लावणं. निधी इकडे बाई, जेवण करणं. हा ये, आम्ही जेवतो, ते मम्मी जेवते तुली. चाले तू जेव.
काय ना अशा आहेत रंजो, पाय अशी आहे म्हणतो माई सून. हा अशी आहे ना बाई दुग्गळ. आता तो का वैखीची नाही. अरे खरं सांगतो, भाषी काही सून करू नये हो माय बाई, काही भाषी सून नाही करा. अह हो, खायात मुंडकं घातलं की आपलेच रट्टे बसतात आपल्याले, आपलेच दात आणि आपलेच होट, काहीच म्हणल्या जात नाही माय बाई. चुकू नाही बाई, भाषी सून करू नाही. तो आई तरी भाषीच आहे, माय तरी बरी आहे. मला काय सांगू तुले आता, जाऊ दे, काय सांगत नाही. चल माय, कुठे आहे माय कुमार, भेटतो ना माय त्याले. मेहंदीचा कार्यक्रम आहे आज नाही? हो, आज मेहंदी आहे ना. काल माय बाई ते फोटो काढायला गेलते माय कुठे कुठे दोघ जण, नवरी गेलती ना माय संगू. आजकाल तर बाई काहीच नाही बाई. म्हणून तर असे आहेत ना. हा पहिले जसे ढंगरे करतात आणि मग मारे मग फारकतीवर येतात. आपण काही म्हणत नाही माय, आपल्याला नाही पटत बाई असं हेडगेपणा. आपण पाहिला का कधीच हेडगेपणा? हा लग्न झाल्यावर बोलायची हिंमत ना होत जाय माय बाई. हा हे तर माय बाई आताच काय माय पंचटपणा आपल्याला नाही पटत बाई असं. काय गंगू, ती एवढी स्टँडर्ड काही बोलतो. हा म्हणजे लोकाईले नाही पटत, मले पटते. मी आता स्टँडर्डच हाव त्याच्यानं. हो मी स्टँडर्डच हाव ना, मले काही फरक नाही पडत काही. मी तर मासुनीला काहीच नाही म्हणत, काही कर कसंही कर. हो मी मॉडर्न हाव त्याच्यानं, मग आपल्याला होते सैन रंजो. बाकीच्या बायाची गोट सांगून राहिली ना हो मी तुले, तेले पटते का असं? आता आपण स्टँडर्ड हाव म्हणून आपल्याला काही वाटत नाही. लग्नाच्या पहिले फिरत काय, फोटो काढत काय, गयात गया हातात टाकत काय, <laughs> आपल्याला काही नाही वाटत. बाकीच्या याची गोट सांगून राहिली मी तुले. आता मी तर स्टँडर्डच हाव.
माय बाई, ते मेहंदीवाली टाइम सांगितला होता की नव्हता बरोबर? आ 5 वाजून राहिले तरी काही येते माहिती? येतात त्या, आता 2 मिनिटात येतो म्हणून सांगितलं त्यांनी. फोन लावला होता मी त्यांना, ते येतो म्हणत.
मम्मी, हे कसं खाली सोडून देऊ का? हे असं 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 हातातच घ्यायचं का?
खाली सोडलं चालते निधी, आता तिथे ठेवलं चालते, काही प्रश्न नाही. छान दिसून राहिली माझी निधी, हो ना बाबा?
<laughs> ते मोठं झालं पण बाई तिले तोलून नाही राहिला ते ओढ काय ती मिडी. फराक घ्या लागत होता तिले. फराक कसा लेकराले तोलते सुचते. ते होळणी ते ते ते- ते खालची ती मिडी ते किती भारी आहे बापा, तोलत नाही लेकराले.
आप्पाजी लाचा आहे ना हा, तुम्ही काही नका म्हणू ना, मला तोलतो, पण ते असं छान वाटतं ना म्हणून हातात पकडला. आप्पाजी असं नाही म्हणायचं, बघ ना गं आजी कसं म्हणतात हे.
<laughs> तो आप्पाजीले बाई काहीच आवडत नाही. साधं साधं तुला मायले तसेच करत ते, काही घालना देत जायत. <laughs> साधे साधे ड्रेस घाला आणि झालं. अहो आजकाल फॅशन आहे माय, घालतातच पोरी सोरी. चांगली दिसून राहिली हो बाई, चांगली दिसते. म्हणून तर तुमच्या लेकीच्या माघारी सारी हौस झाली. घरी काही भेटलं नाही पण मा घरी माय बाई साडी तशी अंगाला लावत नाही तुमची पोरगी. त्या पॅन्ट म्हणल्यावर हिंडते सारा गावभर. पण काही घाल माय, झगारा घाल का बगारा घाल, कोणी काही म्हणत नाही. हं, बरं आपण नंतर बोलू या विषयावर. आता हा, आल्या त्या ताई, या ताई.
सो सॉरी, थोडासा वेळच झाला, माझी गाडी पंक्चर झाली होती त्यामुळे थोडा वेळ झाला. बस लगेच मी आता मेहंदी काढते. सर्व आवरलं का?
माय बाई, थोडासा लय मोठा येड झाला. 3 वाजता बोलावलं तर तुम्हाला 5 वाजून गेले. अन सध्या काही हवा पाणी सुटते, पाण्या पावसाचे दिवस आहेत. एक तो लगन काळा होता बाई, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारीत काळा फारी फार, मार्चही चालते, एप्रिलही चालते. येत बाई जुलं येत लगन, भर उन्हातही चालत नाही, भर पावसातही नाही पाहिजे बाई व. आणि त्यातल्या त्यात तुमच्यासारखी सांगितलं तीनले येतात दाले. काळा बाई भर भर मेहंदी सकून पासून माय बाई मी बी बाई वाट पाहून राहिली. मा बी हातावर काळा लागते म्हणलं, नवरदेवाची आत्या हाव मी एकुलती एक, मा हातावर बी काळा लागते म्हटलं मेहंदी. असं करा ताई, नवरदेवाच्या हातावर राहू द्या पहिले ना, नवरदेवाच्या आत्याच्याच हातावर काढा. ताई बसा तुम्ही. कुमार उठ बरं तू, बसू दे बरं आत्याले. आत्या काढून घ्या बरं तुम्ही मेहंदी. नवरदेवाच्या हातावर काय होतेच आहे मग. अशी म्हणून राहिली का हो मी उपट बोलायचे? मी नाही काढत मेहंदी, काढतोच तो माझ्या हातावर काढ आणि तू काढ. चालली मी.
बाई हं, बाई कार्यक्रमाच्या दिवशी असं नको करू. तसं नाही म्हणणं पिंकीचं ते. अय पिंके, शानपणा कमी कर. कुमार सर तिकडे, आत्याला बसू दे. बस न ये बा आत्या, ये बस.
नाही नाही, <laughs> काही बी, पहिले नवरदेवाच्या हातावर मग माझ्या हातावर असं म्हणलं म्या. <laughs> मला हातावर नाही काढला जात पहिले, पहिले नवरदेवाच्या. हवालाच बदली बाई हे. आता आपल्याला तर टिवल्या वावल्याच शिकवते. काढा बाई मेहंदीवाल्या बाई, काढा तुम्ही.
अरे वा, छान ताट पण डेकोरेट केलं तुम्ही. मी तर म्हटलं होतं माझ्याकडचं आणते.
<laughs> नाही, मला करायचं होतं माझ्या भावाच्या लग्नात. <laughs> म्हणजे मी आधीच बनवून ठेवलं होतं, इथे आल्यावर थोडंसं फक्त याला आणखी फिनिशिंग दिली. बरेच दिवसाचं मी बनवून ठेवलं होतं, म्हणून तुम्हाला म्हटलं की नका आणू तुम्ही ताट वगैरे. किती खर्च आला माहिती आहे ताटाले? चार खेप तर माय बाई तो सामानच आणायला गेलती माय बाई, उली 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 लेस. मग काय तो स्वस्त होती का ती? मी दिलं कोण बारा दे कोणाले गुंडाळलं ना मग तर काढू द्या मेहंदी त्यांले. <laughs> म्हणा ना बाई गंगूबाई, आज ना म्हणत काय गाणं गिनं हय तिथं तर लय साजरं म्हटलं माय बाई, वाटलं नाही बाई मला तो कोकिड्याचा गळा एवढा फुटीन.
म्हण व बाई, म्हण गाणं. मग माय बहीण साजरं गाणं म्हणते. हे लहानपणी माय जात्यावर दयेता वक्ती म्हणस की नाही हो बाई तू?
ते काय सांगा लागते? असं सांगा बायकोले की आम्ही पहिलेपासूनच श्रीमंत आहो. हे काय सांगतो की आपली माय जात्यावर दैत जाय. आम्ही खानदानी श्रीमंत आहो हं. ते मला आईले व्यायामाची हौस होती हो, लय व्यायाम करे ते, म्हणून स्पेशल तिनं मा बाबाला जाता आणायला लावलं. अन काय नाही, सबन आमच्या घरी त्या काळापासून चिक्की होती म्हणलं. मग आम्ही मोठे लोक, जुन्या खानदानी मोठे लोक हा आम्ही. पण ते मा आईले हौस होती ना व्यायामाची, म्हणून जात होतं घरी. मग म्हणू आम्ही गाणं. माहित आहे गंगूबाई मले तुम्ही खानदानी श्रीमंत हा. <laughs> मला काय सांगा लागते? म्हणा म्हणा गाणं म्हणा. भले गेले आता साखरेतले वाकळीत आले नाही तर लहान लागे उतू आला. ऐका व मेहंदीवाल्या बाई, गाणं ऐका, लय साजरं होते मले असं लोक म्हणतात. मी नाही म्हणत, मी काही म्हणत नाही माझ्या तोंडानं.
हो म्हणा ना काकू, म्हणा गाणं गाणं वगैरे म्हटलं तर छान वाटते, कार्यक्रमाला रंगत येते. लहान आवाजात म्हण जबा आजी, त्या रोजी लय मोठ्या मोठ्यानं म्हटलं तो.
चुप भल्ली गेली. <laughs> गाणं मला येतेच ना तसं. हो. मेहंदीच्या पानावर मन अजून झुलते ग, मेहंदीच्या पानावर मन अजून झुलते ग, जाईच्या पाखड्यास दव अजून सलते ग, मेहंदीच्या पानावर मन अजून झुलते ग, वारा गाई गाणे प्रीतीचे तराणे, धुंद आज वेली धुंद फुल पाने, हो वारा गाई गाणे. आता मामे गंगूबाई एक तर म्हणा. कॅसेट बिघडली, गुतली कॅसेट आता. <laughs> ओ मला लई येतात ना. रुपेरी वाळूत माड्याच्या बनात येईना, बनात येईना, जवळ घेना. <laughs> सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाला सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा. बाई बाई, आज तर बाई एखादी गायन कलाच घुसली बाई व गायिका घुसली बाई आमच्या गंगूबाईच्या अंगात. आज काय ऐकत नाहीत बाई त्या, आता एकही गाणं धड नाहीत म्हणून राहिल्या पुऱ्या अर्ध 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 अर्ध. अ गंगूबाई, तर एक म्हणा ना कोणतं. अहो माय, मला इतके गाणे येतात, असं वाटू राहिलं काय म्हणून काय नाही, काय म्हणून काय नाही. ओ my बाई, इतके गाणे पाठ आहेत ना मला, काय सांगू मी. मी अशी बसली की तर दोन चार गाणे तर अशीच म्हणतो. <laughs>
पण आत्या, एकटाच भाषा आहे आणि एकट्या भाषेची एकच मेहंदी आहे. तू मेहंदीवरच गाणं म्हणणं, तू सगळेच गाणे म्हणून राहिली.
मी म्हणतो मेहंदीवाल्या बाई, पहिले त्या बाईच्या हातावर काढा मेहंदी आणि त्या मुख्या तरी राहतील. पहिले जेवण खावण करून आई या मा सासूले पहिले झोपून ठेव, नाही ते रातभर आता गाणेच म्हणतील.